अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मासिक पाळीच्या दिवसात स्त्रियांना मंदिरात प्रवेश दिला जात नाही. काय सांगितले स्वामी समर्थांनी? मासिक पाळीला मासिक धर्म असेही म्हणतात, जो निसर्गाने स्त्रियांना बहाल केला आहे. ते चक्र नियमित सुरू राहिले तरच तिला मातृत्वाचे सौख्य प्राप्त होते. मातृत्व हे वरदान असेल तर मासिक धर्म देखील वरदानच म्हटले पाहिजे. विटाळ या शब्दाशी स्त्रियांचा काळानुकाळ लढा सुरू होता आणि तो आजतागायत सुरू आहे. मासिक पाळीच्या चार दिवसात स्त्रियांना बाहेर बसवणे, त्यांचा स्पर्श टाळणे, धार्मिक कार्यात सहभागी करून न घेणे अशा गोष्टी आजही अनेक घरातून पाळल्या जातात. पूर्वी या गोष्टी घडवण्यामागे विशिष्ट कारणे होती. मात्र स्थलकालापरत्वे त्यात बदल न करता आजही त्या चालीरीतींचे अदानुकरण केले जात आहे. याबाबत स्पष्टीकरण देताना आध्यात्मिक व्याख्येत सद्गुरू स्वामी मार्ग मार्गदर्शन करतात. आताच्या तुलनेत पूर्वीच्या स्त्रियांना अंगमेहनतीचे कामे खूप होती. घरकाम, शेतकाम, चूल, मूल अशा संसारगाडा रेटत असताना तिला क्षणभराचीही विश्रांती मिळत नसे. माणूस असो नाहीतर यंत्र, त्याला विश्रांती दिली नाही तर ते बंद पडेल. आताच्या काळात नोकरी करणाऱ्या महिलांना आठवड्याची सुट्टी असते किंवा प्रसंगी सुट्टी घेता येते. पूर्वी तशीच सुविधा नव्हती. यावर उपाय म्हणून मासिक पाळीची चार दिवसाची सक्तीची विश्रांती. स्त्री मुळातच संवेदनशील असते. त्या चार दिवसात ती अति संवेदनशील होते. तिच्यावर बाह्य परिस्थितीचा विपरीत परिणाम होऊ नये म्हणून त्या दिवसात तिला बंद दाराआड ठेवले जात असे. विटाळ हा शब्द त्यातूनच आला. मात्र ही सुविधा तिच्यावर जाच म्हणून नाही तर तिच्या सुरक्षतेसाठी आणि विश्रांतीसाठी होती. पूर्वी मंदिर, शिवालय गावकुसाबाहेर असत. तिथे जंगली श्वापदांची भीती असे. श्वापदांना दुरूनही रक्ताचा वास येतो. अशा स्थितीत स्त्रियांच्या जीवाला धोका नको म्हणून मासिक पाळीच्या दिवसात त्यांना मंदिरात जाऊ नका असे सांगितले जात असे. तसेच पूर्वी प्रत्येक शिवालयाबाहेरच चिंचेचे झाड असे. ते झाड सगळी वाईट ऊर्जा, जीव जीवाणूंना आकर्षून घेत असते. मासिक पाळीच्या काळात स्त्रियांनी तिथे गेल्यास वाईट ऊर्जा त्यांच्या शरीरात प्रवेश होईल, तसेच अनावश्यक गोष्टीकडे स्त्रियेचे मन आकर्षित होईल या विचाराने तिच्यासाठी मंदिराचा प्रवेश निषिद्ध मानला जात असे. त्या दिवसात स्त्रियांच्या शरीरात अनेक अंतर्गत बदल घडत असतात. शारीरिक ऊर्जेच्या पातळीवर एक चक्र कार्यान्वित होत असते. तिच्या मनस्थितीत अनेक बदल घडत असतात. घटकेत राग तर घटकेत आनंद अशी तिची भावव्यवस्था असते. अशा अवस्थेत धार्मिक कार्यात सहभागी होताना तिचे मन रमणार नाही म्हणून तिला धार्मिक कार्यात सहभागी न होण्याची सूट दिली जात असे. या गोष्टीमागे तर्क समजून न घेता आपण केवळ शास्त्र म्हणून त्याकडे पाहत आलो. मात्र वेळोवेळी आपण शास्त्राची उकल करून घेतली पाहिजे. त्यामुळे जुन्या गोष्टी कालसुसंगत कशा होत्या आणि त्यात कालानुकूल काय बदल केले पाहिजेत यावर विचार करणे सोपे होईल. आता परिस्थिती खूप बदलली आहे. आपण शहरात राहतो, गावाकडेही परिस्थिती सुधारली आहे. दळणवळणासाठी तसेच घरकामासाठी अत्याधुनिक साधने उपलब्ध आहेत. स्त्रियांचे कष्ट पूर्वीच्या तुलनेत कमी झाले आहेत. परंतु आजही त्या दिवसात होणारा शारीरिक त्रास पाहता स्त्रियांना शारीरिक आणि मानसिक विश्रांतीची गरज असते. ती त्यांना मिळालीच पाहिजे. मात्र त्यासाठी धार्मिक बंधनाची गरज नाही, कारण मासिक पाळी ही धार्मिक बाब नसून वैज्ञानिक बाब आहे. मासिक पाळीला मासिक धर्म असेही म्हणतात, जो निसर्गाने स्त्रियांना बहाल केला आहे. ते चक्र नियमित सुरू राहील तरच तिला मातृत्वाचे सौख्य प्राप्त होते. मातृत्व हे वरदान असेल तर मासिक धर्म देखील वरदानच म्हटले पाहिजे. त्याकडे विटाळ म्हणून न पाहता अन्य नैसर्गिक बाबीप्रमाणेच त्याची गणना केली पाहिजे. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.